नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत दाल खिचडी. त्यासाठी लागणारे साहित्य मी घेतलं आहे. इथे मी दोन वाटी तांदूळ घेतला आहे इंद्रायणी, मोठे दोन कांदे चिरून घेतलेत बारीक, एक मोठा टमाटर चिरून घेतला आहे. इथे मी मसूर डाळ घेतली आहे, तूर डाळ, मूग डाळ, तूप, मीठ, हळद. इथे मी आलं, लसूण आणि मिरच्या मिक्सरला लावून बारीक पेस्ट करून घेतली आहे. लाल तिखट, हिंग, धनेपूड, कढीपत्ता, सुक्या दोन मिरच्या घेतल्यात मी आणि इथे जिरा आणि मोहरी घेतली. इथे मी एक कुकर घेतला आहे. कुकरमध्ये दोन वाट्या इंद्रायणी तांदूळ घातला आहे. त्याच्यामध्ये मी पाव वाटी तूर डाळ घातली आहे, मूग डाळ पाव वाटी आणि मसूर डाळ पाव वाटी. आता आपल्याला हे पाण्याने दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे बघा, मी दोन दोन तीन वेळा असं पाणी घालून धुवून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला तांदळाच्या तिप्पट पाणी घालायचं आहे. इथं मी तीन ते साडेतीन ग्लास पाणी घातलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, मीठ चवीपुरतं. आता याला झाकण लावून मीडियम फ्लेमवर एक चार शिट्ट्या करून घेऊया. आता इकडे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये मी दोन पळ्या तेल घालणार आहे. तेल थोडं गरम झालं की आपल्याला घालायचं आहे त्याच्यामध्ये मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला मोठा कांदा. कांदा छान परतून घेऊया. कांदा लालसर झाला पाहिजे. आता त्याच्यामध्ये मी घातलाय एक मोठा टमाटर चिरून घेतलेला, थोडासा परतून घेऊया टमाटर.
आता त्याच्यामध्ये आपल्याला इथे आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालायची आहे. मोठा एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड, चवीपुरतं मीठ. मीठ इथे आपल्याला याला लागेल एवढंच घालायचं आहे, कारण मी भातामध्ये भाता भात आणि डाळीच्या कुकरमध्ये मीठ ऑलरेडी घातलेलं आहे. आता आपल्याला हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून एक दोन मिनटं बारीक गॅसवर टमाटर शिजवून घ्यायचं आहे. आता मी इथे भाताचा कुकर भात आणि डाळीचा कुकर उतर उतरून घेतला आहे गॅसवरून. आता मी हे सगळं मिक्स करून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी दोन ग्लास पाणी घालणार आहे आणि स भात आपला छान फेटून घेणार आहे. हे बघा, असा आपला भात झाला पाहिजे. आता मी झाकण काढणार आहे. टमाटर बघा छान असा शिजलाय. जो काय राहिला असेल तो असा पळीने आपण मॅश करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये भाताचा कुकर ओतून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला सगळं एकजीव करायचं आहे. छान एकत्र करून घेतलंय मी. आता आपल्याला असंच एक मिनिटभर वाफ काढून घ्यायची आहे. आता मी गॅसवरून खाली उतरलंय कढई. आता मी इथे एक पळीभर तूप गरम केलंय, त्याच्यामध्ये मी जिरं घातले, चम अर्धा चमचा कढीपत्ता, दोन सुक्या मिरच्या फोडणीसाठी मी इथे घेतले, व वरून तडका देण्यासाठी. तुम्ही नाही दिला तरी चालेल. हे आता आपण वरून घालून घेतलंय सगळं. आता हे मिक्स करून घेऊया. छान असं मी मिक्स करून घेतलंय. छान आपली दाल खिचडी तयार झाली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.